नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा 317.95 कोटींचा अर्थसंकल्प. थोर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांना राष्ट्रसेवा परिषदेकडून महात्मा पुरस्कार जाहीर. सोयगावातील वेताळवाडी जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करून जागतिक वन दिन साजरा. आणि जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 2025-26च्या अर्थसंकल्पाला अधिसभेकडून मान्यता मिळाली आहे. यंदाचा अर्थसंकल्प 317.95 कोटी रुपयांचा असून यात विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, संशोधन आणि विकास योजनांसाठी भरघोस तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 1.68 कोटी रुपयांनी तूट कमी करण्यात विद्यापीठाला यश मिळालंय. विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी नवीन योजना सुरू करून शिष्यवृत्तीच्या माध्यमातून अर्थसहाय्य करण्याचा प्रयत्न केलाय. थोर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांना राष्ट्रसेवा परिषदेकडून महात्मा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. येत्या 5 एप्रिलला मराठवाडा मित्रमंडळ कॉलेजच्या संत ज्ञानेश्वर सभागृहात हा कार्यक्रम पार पडणार आहे. प्राचार्य भाऊसाहेब जाधव सर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबा आढाव गेली 75 वर्षे महाराष्ट्रातील दीनदुबळ्यांची सेवा करतायत. त्यांच्या या अलौकिक कर्तृत्वास सलाम म्हणून rashtraseva parishad पुणे त्यांचा हा विशेष सन्मान करते. rashtraseva parishad आणि मराठबोली पुणे या संस्थांच्या माध्यमातून हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून आजपर्यंत जवळजवळ 2000 समाजसेवकांचा सन्मान करण्यात आलाय.
38 वर्षापूर्वी राष्ट्रसेवा परिषदेची स्थापना झाली. तिच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामे पुणे परिसर आणि उर्वरित महाराष्ट्रात करण्यात आली. आणि यावर्षी आम्ही थोर समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांना महात्मा पुरस्कार आपण देतो. तेव्हा आणि याबरोबरच आम्ही दरवर्षी महाराष्ट्रातल्या समाजसेवकांना सन्मानित करत असतो, 50 ते 60 समाजसेवकांना. तरीही परंपरा राहिलेली आहे. ह्यावर्षी आम्ही जवळजवळ 74 पुरस्कार देतोय. त्याच्यामध्ये मेन लढा देताना.
जागतिक वनदिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरच्या वेताळवाडीमध्ये जिल्हा परिषद शाळेत वृक्षारोपण करण्यात आलं. वन्य प्राण्यांबद्दल माहिती सांगत वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळाची टीम, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण करून जागतिक वनदिन साजरा केला.
जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींना वेतन वाढ करून 11 महिने प्रशिक्षण कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी यावेळी प्रशिक्षणार्थींनी केली आहे. प्रशिक्षणार्थींना 10,000 ऐवजी 25,000 रुपये मानधन देऊन त्यांचं शासकीय सेवेत समायोजन करावं अशी मागणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींनी जालना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केलंय.
आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना माननीय आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्यासाठी रुजू झालो होतो. तरी ह्या काही दिवसापूर्वी 11 तारखेला ह्या महिन्यामध्ये 11 मार्चला शासनाने 6 महिने पूर्ण झाल्यानंतर 5 महिने हा कार्यकाळ वाढून दिलेला आहे. तरी तो 5 महिन्याचा कार्यकाळ आम्हाला पुरेसा नाही आणि तो कार्यकाळ आम्हाला नको होता. आम्हाला 6 महिने प्लस 11 महिन्याचा कार्यकाळ लागत होता की पुढच्या आमच्या भविष्यासाठी याच्यासाठी आम्हाला तो कार्यकाळ पुढे वाढवून देण्यात द्यायला पाहिजे होता सरकारने, पण तो दिलेला नाही आहे. त्यांनी सरळ सरळ 5 महिने कार्यकाळ वाढून त्यांनी त्यांची काढती भूमिका या प्रकरणातून घेतलेली आहे. तरी माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना एकच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की बाबा आमच्यासारख्या सुशिक्षित बेरोजगार मुलांचा कुठेतरी विचार करायला हवा आणि आमच्यावर अन्याय न होता आमच्यासाठी काहीतरी ठोस पावले उचलावी. ही आमची मागणी हीच आहे की सर, आमची 6 महिन्याचं प्रशिक्षण आम्ही प्रत्येक कार्यालयात, प्रत्येक आस्थापनेवर, शाळेवर पूर्ण केलेलं आहे.
मागणी काय नेमकं आता?
तर आम्हाला 6 महिने नको आहे, 5 महिने नको आहे की आम्हाला 11 महिने येणाऱ्या पुढच्या काळात 11 महिन्याचा कार्यकाळ कंत्राटी पद्धतीवर वाढवून देण्यात यावा.
म्हणजे पुन्हा तुम्हाला 11 महिने पुन्हा वाढवून द्यायचे.
येस सर, 11 महिने आम्हाला कार्यकाळ वाढवून देण्यात यावा.
पेसा क्षेत्रातील वैयक्तिक वनपट्टेधारक आदिवासी शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून त्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्याच्या उद्देशाने जैन इरिगेशन आणि आदिवासी विभागाच्या संयुक्त विद्यमाने मसाला समूहासाठी कार्यशाळा घेण्यात आली आहे. जळगावातील जैन हिल्स येथे 19 आणि 20 मार्च रोजी पार पडलेल्या कार्यशाळेत शेती उत्पादनांची प्रक्रिया, आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण तसंच मिरची, हळद, टोमॅटो, आलं, लसूण या मसाला पिकांची योग्य लागवड इत्यादी विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. या माध्यमातून आदिवासी शेतकऱ्यांना नियमित आणि स्थिर उत्पन्न मिळू शकेल असं जाणकारांचं मत आहे. या कार्यशाळेला अधिकारी आणि शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा, त्यांच्या मानधनामध्ये 25,000 रुपये वाढ करावी, शासकीय निमशासकीय सेवेत 10% आरक्षण ठेवावे, टप्प्याटप्प्याने शासकीय सेवेत समायोजन करावे या मागणीकरता गेले 19 दिवसांपासून मुंबई येथील आझाद मैदानावर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर आणि त्यांच्यासोबत शेकडो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बेमुदत आमरण उपोषणास बसलेत. या 19 दिवसांच्या आंदोलनाच्या काळात 80,000 प्रशिक्षणार्थ्यांचा वेगवेगळ्या प्रकारे 4 धडक मोर्चे या आझाद मैदानावर संपन्न झालेत. आझाद मैदानावरील आंदोलनाला पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या निर्णयाचा जाहीर निषेध व्यक्त केला जातोय.
सहाय्यक निबंधक या ऑफिसमध्ये 6 महिन्याच्या रोजगार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण रोजगार यामध्ये मी 6 महिन्याची प्रशिक्षणार्थी लागलेली होती, परंतु आता मला प्रशिक्षण नको, रोजगार हवा आणि यासाठी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा बेमुदत उपोषण करत आहे. आणि आज दिनांक 21/3/2025ला कलेक्टर ऑफिससमोर टाळ बजाव आंदोलन करत आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहे की आम्हाला आता प्रशिक्षण नको, रोजगार हवा.
भंडाऱ्यातील महिला रुग्णालयाच्या नियमबाह्य बांधकामासंबंधी 12 महत्त्वाच्या मुद्द्यांवर चौकशी करण्याचे आदेश नागपूर दक्षता मंडळाच्या अधीक्षक सुषमा बोंद्रे यांनी दिलेत. नुकत्याच झालेल्या DPDC बैठकीत आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी महिला रुग्णालयाच्या नियमबाह्य हस्तांतरणाचा मुद्दा उपस्थित करून पालकमंत्री सावकारे यांचे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर शासनाकडून या बांधकामासंदर्भात उपविभागीय अभियंता संतोष खोब्रागडे यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आहे.
पुण्यासाठी होत असलेल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाधित गावातून विरोध कायम असून पारगाव येथील ग्रामस्थांनी आज ग्रामसभा घेऊन सर्वमताने विमानतळाला विरोध असल्याचा ठराव संमत केलाय. राज्य सरकारने या बाधित गावातील जमीन औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केल्यानंतर आता विमानतळाला वाढता विरोध पाहायला मिळतोय. पारगाव येथील ग्रामस्थांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
पुरंदर तालुक्यात होऊ घातलेलं जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्या विमानतळासंदर्भात राज्य शासनाने एक निर्णय घेतला. या विमानतळाचा लागणारी जागा आहे, जी जमीन आहे, त्या जमिनीचं औद्योगिक क्षेत्र म्हणून सरकारनं घोषित केलेलं आहे. आणि यानंतर पुरंदर तालुक्यातील पारगाव येथील ग्रामस्थांनी एक ग्रामसभा घेऊन सरकारच्या या निर्णयाला विरोध केला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर पारगाव येथील ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, आज तुम्ही ग्रामसभा घेतली होती, ग्रामसभेमध्ये कोणता निर्णय झाला आहे आणि या विमानतळाला तुम्ही विरोध कसा करता?
आजच्या ग्रामसभेमध्ये शासनाने पुन्हा आमच्यावर हीच या सातगावची जमीन भूसंपादित करण्याचा 4 नुसार जे <clears throat> notice दिलेली आहे, तर या विमानतळाला विरोध करण्यासाठी आणि जमीन द्यायची नाही याच्यासाठी आम्ही आज ग्रामसभा घेतली. सदर ग्रामसभेत ठराव मंजूर झालेला आहे, कुठल्याही प्रकारची जमीन कुठलाही शेतकरी या विमानतळाला देणार नाही. याच्यापूर्वी आम्हाला प्रशासनाने विचारलं होतं की बा या <clears throat> जमिनी तुमच्या आहेत, या कोरडवाहू आहेत, परंतु पुरंदर उपसा सिंचन योजना आल्यामुळे आता एक गुंठासुद्धा इथं कोरडवाहू शेती राहिली नाही. 100% बागायती शेती झालेली आहे. 25,000 एकर क्षेत्र याच्यामध्ये भिजते. हे संपूर्ण जो आहे पट्टा तो पुरंदर उपसाचा या विमानतळ बाधितच होतो आहे. शासनाकडे पण आकडेवारी आहे, त्यामुळे 100% बागायती क्षेत्र आहे. पुणे मुंबईला जवळचं क्षेत्र आहे, बाजारपेठा इथे उपलब्ध आहे, शिक्षणाच्या सुविधा आहेत आणि उदरनिर्वाहाचं साधन मुख्य म्हणजे आमच्या शेतकऱ्याची शेती आहे. आणि हे आमचं गेल्यानंतर आमचा शेतकरी जगू शकत नाही आणि त्याच्यासाठी आमचा ठाम विरोध आहे.
पुरंदर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाला आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांचं नाव देण्याची मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेमध्ये केली होती. यानंतर आज पुरंदर तालुक्यात या संदर्भात जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आलाय. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांचं नाव दिलं जावं या मागणीचं पत्र तहसीलदारांकडे देण्यात आलंय. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या विमानतळाला दिलं गेलं तरी देखील आम्ही भंडारा उधळू, आम्हाला आनंदच असेल असं हे त्यांनी म्हटलंय. याबाबत दौलत नाना शितोळे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ह्या देशामध्ये पहिले क्रांतीवीर म्हणून त्या ठिकाणी समोर येतात. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती असन किंवा राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी आहे, त्यांचा जन्म या पुरंदरमध्ये आहे, त्यांची समाधी या ठिकाणी आहे. आणि खऱ्या अर्थानं 2 दिवसापूर्वी या महाराष्ट्राचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव पुरंदर एअरपोर्टला द्यावं असं त्या ठिकाणी मागणी केली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं आणि त्या ठिकाणी आम्हालाही वाटलं की आत्ता आपण तहसील कचेरी असेल किंवा कलेक्टर कचेरीवरती जाऊन आपण मोर्चा करावा आणि त्या ठिकाणी निवेदन द्यावं आणि म्हणून आज या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे तहसीलदारांक निवेदन देऊन. आम्हाला अपेक्षा आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी नक्की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचं नाव या पुरंदर एअरपोर्टला देतील असं आम्हाला खात्री आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळमध्ये अमृत योजनेप्रमाणे भूमिगत गटार योजनेतही दोष असल्याचा आरोप शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष बबलू देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केलाय. यवतमाळ शहरात 1200 कोटी रुपयांच्या भूमिगत गटार पाईपलाईनचे काम निकृष्ट दर्जाचे होत असून तांत्रिक नियम न पाळता रोलिंग, क्लिनिंग, मुरुम भरणे कामे होत आहेत. अशा कारभारामुळे अमृत पाणी पुरवठा योजनेची जशी वाईट परिस्थिती झाली तशी गटार योजनेची होऊ नये म्हणून सदर कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी अशी विनंती काँग्रेसकडून जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली. नाशिकच्या पिंपळगावमध्ये बांबूच्या गोडाऊनला भीषण आग लागली होती. आगीचं कारण अस्पष्ट असून बांबूने मोठा जाळ झाल्यामुळे आजूबाजूची 20 दुकानं देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आगीत मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती समोर येते.
पाकिस्तानचा युवा फलंदाज हसन नवाजने शुक्रवारी इतिहासात आपलं नाव कोरलंय आणि T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये सर्वात जलद शतक करणारा पाकिस्तानी फलंदाज बनलाय. 22 वर्षीय उजव्या हाताच्या या फलंदाजाने ऑकलंडमधील ईडन पार्क येथे न्यूझीलंड विरुद्ध तिसऱ्या T20 सामन्यात केवळ 44 चेंडूत हा उल्लेखनीय टप्पा गाठलाय. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.